श्री गुरुदेव, मी कल्याणी पाटील आपणा सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करते नाशिक या दिंडीमध्ये. आपण पाहत आहात वसुंधरा पायी दिंडी दोन हजार चोवीस, जी निघाली आहे स्वस्वरूप संप्रदायाचे उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक या ठिकाणाहून. आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजेच या दिंडीचा दुसरा दिवस. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. खरोखर आज आम्हा सर्व यात्रिकींना सार्थ अभिमान आहे अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज दक्षिणपीठ नाणीजधाम यांचे भक्त शिष्य साधक असल्याचा. आम्हा सर्वांना सार्थ अभिमान आहे या वसुंधरा पायी दिंडीत आज सहभागी असल्याचा. चला तर मग आपण पाहणार आहोत आजच्या दिंडीचे पहिले सत्र. आज आपण गुरुनामात एकरूप होऊया, आजच्या प्रवासाचा आनंद घेऊया.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
स्वागता नटून आली उषा ही बावरी, हळुवार साद घाली, उठा हो लवकरी सद्गुरू उठा हो लवकरी. मोर्या लॉन्स पंचवटी नाशिक येथे प्रातःकाळी साऱ्यांच्या उपस्थितीत परमपूज्य गुरुमाऊलींची काकड आरती संपन्न झाली. यात्रिकींची लगबग सुरू झाली पुन्हा झटपट आवरण्यासाठी आपल्या नियोजित वेळेत प्रस्थान करण्यासाठी. त्यानंतर येथे Jagadguru Narendracharyaji Maharaj संस्थानाच्या पुरोहितांद्वारे प्रातःकाळचे शास्त्रोक्त पद्धतीने विधिवत पूजन संपन्न झाले. या प्रातःपूजेचा मान मिळाला श्री व सौ रत्ना विलास गायकवाड या भाग्यवंत दाम्पत्यास.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
प्रभाती सूर्यनारायणांच्या कोवळ्या किरणांनी आच्छादलेल्या मनमोहक अशा रथात परमपूज्य माऊलींच्या सिद्ध पादुकांना विराजमान करण्यात आले. सकाळच्या चहापानानंतर सकाळी सुमारे साडेसात वाजता या वसुंधरा पायी दिंडीने पुन्हा त्याच उत्साहाने आपल्या नियोजित मार्गावर प्रस्थान केलेले आहे.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
धार्मिक, ऐतिहासिक व पौराणिक संपदा लाभलेले नाशिक हे महत्त्वाचे हिंदू धर्मक्षेत्र मानले जाते. त्यात मार्गक्रमण होत असणारी ही वसुंधरा पायी दिंडी आज जणू मानाचा मुकुटमणीच शोभून दिसते आहे.
योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
मंडळी, आपण पाहत असणाऱ्या या अनोख्या दिंडीचे प्रशासनही तितकेच काटेकोर नियोजनबद्ध आहे बरं. दिंडी सुरू होण्याच्या काही दिवसापूर्वीच सर्व यात्रिकींची वैद्यकीय तपासणी करून त्यांना या दिंडीत प्रवेश देण्यात आला. यात्रिकींना पायी चालताना कोणताही त्रास होऊ नये म्हणून पायातील मऊसूत बूट, उन्हापासून बचाव व्हावा म्हणून डोक्यावर टोपी, तसेच दिंडीला साजेसे पोशाख देण्यात आले. निसर्ग संगोपनाचे विचार जनमानसात रुजवणाऱ्या या दिंडीची स्वतःची अशी शिस्त आहेच, परंतु अनावधानाने कुठेही कचरा होऊ नये यासाठी स्वतंत्र स्वच्छता पथक देखील ठिकठिकाणी सज्ज आहेत. दिंडीच्या प्रवासात सोबत असलेले वैद्यकीय पथक तसेच शुद्ध पिण्याच्या पाण्यापासून ते पौष्टिक गुणवत्तापूर्ण आहार हे सारे काही अगदी पारखून निरखून केलेले उच्चतम नियोजन होय. लाखो भाविकांच्या हृदय मंचकावर अधिराज्य गाजवणाऱ्या परमपूज्य गुरुमाऊलींची आपल्या भक्तांवर, लाडक्या लेकरांवर असलेली हीच ती मायेची सावली, त्यांच्यावर असलेले नितांत निर्मळ प्रेम.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
काही किलोमीटरचे अंतर पार करून आता दिंडी थोडा वेळ थांबणार आहे अल्पोपहारासाठी. मिरची हॉटेल, कैलास नगर, औरंगाबाद रोड, नाशिक येथे अल्पोपहारासाठी उत्तम व्यवस्था करण्यात आलेली आहे. पोटाची क्षुधा भागवण्यासोबतच मनाचीही तृप्ती व्हावी असे हे अन्नदान. आणि आजच्या अल्पोपहाराचे भाग्यवंत अन्नदाते आहेत श्री योगेश पांडुरंग चौधरी. अतिशय उत्तम व्यवस्था त्यांनी दिंडीसाठी येथे केलेली आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता.
येथे कुठलीही गडबड गोंधळ न करता शिस्तबद्ध रांगेतच सर्वांनी अल्पोपहाराचा आस्वाद घेतला आणि दिंडी आता पुन्हा मार्गस्थ होत आहे दुपारच्या नियोजित स्थळी पोहोचण्यासाठी.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय
समाजहितासाठी वसुंधरेच्या सन्मानार्थ असलेली ही वसुंधरा पायी दिंडी आता पोहोचलेली आहे गीताई लॉन्स, चेहडी बुद्रुक, नाशिक या ठिकाणी. आपण पाहत आहात येथे फुलाफळांची सुंदर आरास, जमलेल्या भक्तांची मांदियाळी, असे सारे मिळून येथे दिंडीचे जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय
या ठिकाणी परमपूज्य स्वामीजींच्या सिद्ध पादुकांचे औक्षण करून यथोचित सन्मानासह संतपीठावर विराजमान करण्यात आले. त्यानंतर कुठलीही वेळ न दवडता वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते षोडशोपचारे माध्यान्ह पूजन संपन्न केले. या माध्यान्ह पूजेचे मानकरी आहेत सौ श्री प्रवीण पुंडलिक गायकवाड. जमलेल्या भाविकांनी देखील या पूजेचा मनोभावे लाभ घेतला.
या.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
त्यानंतर येथे दुपारच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात येत आहे. या महाप्रसादाचे भाग्यवंत अन्नदाते आहेत श्री प्रवीण पुंडलिक गायकवाड. त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे अन्नदानाची सेवा बजावलेली आहे.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय.
श्री गुरुदेव गुरुजी, आपण या वसुंधरा पायी दिंडीमध्ये सहभागी आहात, तर तुमच्या सेवेबद्दल थोडक्यात आम्हाला माहिती द्याल का की तुमची या दिंडीमध्ये नेमकी सेवा कोणत्या प्रकारे आहे ते?
श्री गुरुदेव. अं, आज काल वसुंधरा पायी दिंडीचं नाशिक ते नाणीज आगमन झालेलं आहे. आजचा दुसरा दिवस आहे. आज आमचा मुक्काम इथे शिर्डीला आहे. आम्ही प्रमुख चार गुरुजी या दिंडीमध्ये आहोत. आमची सेवा अशी आहे की जगद्गुरु श्रींच्या सिद्धपादुकांचं षोडशोपचारे पूजन करणं, स्वामीजींना तिथे आव्हान करणं, जे यजमान अन्नदाते आहेत त्यांच्याकडनं षोडशोपचारे स्वामीजींचं पूजन करून घेणं आणि त्या यजमानांना तसेच दिंडीत जे भाविक चाललेत त्यांना या सकल पूजेचं पुण्यफळ प्राप्त व्हावं, गुरुमाऊलींची कृपा सर्वांवरती असावी यासाठी हे पूजन सगळं आम्ही संपन्न करतोय. ती पूर्ण जबाबदारी गुरुजी या नात्याने आमच्यावरती आहे. सकाळी उठणं, काकड आरती लावणं, त्यानंतर स्वामीजींची षोडशोपचारे पूजा, त्यानंतर रथ- रथामध्ये स्वामीजींच्या पादुका स्थापन करून दिंडीचं प्रस्थान होतं. आता जसं आपण माध्यान्ह पूजनचं बघतोय, माध्यान्ह पूजा प्रारंभ झालेली आहे. माध्यान्ह पूजेची ही वेळ आहे.
माध्यान्ह पूजन होणार, पुन्हा भक्तगण प्रसाद घेतील, पुन्हा दिंडीचं प्रस्थान होईल आणि पुन्हा सायंकाळी जाऊ आणि तिथे सायंपूजन होऊन मग शेजारती झाल्यानंतर स्वामीजींचा आराम असतो, सर्व भाविकांचा आराम असतो. अशी ही आमची दिवसभराची दिनचर्या आहे आणि टोटल हा आमचा एक तेवीस दिवसाचा प्रवास आम्ही नाणीजपर्यंत करणार आहोत. श्री गुरुदेव.
धन्यवाद श्री गुरुदेव.
प्रेक्षक हो, तर अशा प्रकारे आपण आता पाहिलेले आहे या दिंडीचे पहिले सत्र आणि आता वेळ आहे ती यात्रिकींच्या दुपारच्या अल्पविश्रांतीची. त्यानंतर दिंडी पुन्हा मार्गस्थ होणार आहे आपल्या नियोजित स्थळी पोहोचण्यासाठी. चला तर मग आपणही आता येथे विश्रांती घेऊया आणि दिंडीचा दुपारनंतरचा प्रवास पाहण्यासाठी पुन्हा भेटूया पुढील सत्रात. श्री गुरुदेव.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.